नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 तारीख आणि आज परत एकदा नव्याने आपण उबर चालू करत आहोत. आज कमीत कमी 3500 करायचं तरी टार्गेट आहे. नेहमीप्रमाणे आपल्या 5 वाजता गाडी काढलेली आहे आणि ट्रिपसुद्धा पडलेली आहे. मला गाडी चालू केली, आता करूया चालू, बघू काय होतंय. मस्तपैकी धायरीतून रेल्वे स्टेशनची ट्रिप पडली आणि रेल्वे स्टेशनला ड्रॉप केल्याच्या नंतर लगेच मला हडपसरची ट्रिप पडली. तर आता हडपसरमध्ये आलोय मी. आता चलता चलता एअरपोर्टला आलोय, तर एअरपोर्टला पिकअप कसं करायचं ते सुद्धा सांगतो मी. बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण बरेच लोक जे नवीन आहेत त्यांना प्रॉब्लेम होतो की एअरपोर्टमध्ये, म्हणजे मी सुद्धा पहिल्या वेळेस ज्यावेळेस एअरपोर्टमध्ये गेलतो त्यावेळेस मी सुद्धा घाबरत घाबरत गेलतो. तर घाबरायचं काय असं विषय नाही, काय नाही, हे गेट बस जायचं असं. आणि त्यांना फक्त आपण ज्या कंपनीकडून आलोय त्या किंवा कुठल्याही कंपनीचं सांगितलं तरी काय अडचण नाही. आता उबरचा पिकअप असेल तर उबर सांगायचं इथं, उबर सांगितलं की ते असं गेट उघडतात. ओलाचा पिकअप असेल तर ओला सांगायचं, किंवा प्रायव्हेट जर आपल्याला पिकअप करायचं असेल तर प्रायव्हेट सांगायचं. आणि आता आपला उबरचा पिकअप पॉइंट सेकंड फ्लोअरवर असतो आणि तिथं काय आधी लगेच लगेच वळून लावायला जमायचं, पण आता जास्त गर्दी होते म्हणून आपल्याला चौथ्या फ्लोअरवरून किंवा पाचव्या फ्लोअरवरून वळून यावं लागतं. आता बघू, जर जास्त गर्दी नसेल तर आपल्याला दुसऱ्या मजल्यावरूनच लगेच वळून लगेच पिकअप करायला चान्स असतो. पण आता जवळजवळ बंदच केल्या वाटतं त्यांनी. आता हे उबरने नवीन आणलंय प्रीमियर पिकअप म्हणून, तर प्रीमियर पिकअपचा काय विषय अजून मलाच नीट माहित नाही बरं का, तो नंतर सांगेन मी एखाद्या दिवशी. पण मी शक्यतो एअरपोर्टच्या नादीच लागत नाही, का तर एअरपोर्टला मी एकदा असं वर येऊन थांबलो होतो, 3 तास मला ट्रिपच नव्हती पडली. त्याच्यामुळे मी काय करतो, लगेच लगेच ट्रिप पडली तरच ठीक आहे. आता हे बघा, हे तुम्हाला दिसतंय ना, ह्या सगळ्या पिकअप पॉईंटला गाड्या आहेत. आता आधी काय असायची सिस्टीम की लगेच वळून लावायला इथं चान्स असायचा, पण आता तसा चान्स नाही. आता त्यांनी बॅरिगेट लावलेत मध्ये, आता वरून फिरून यावं लागतं. चला चला, काय असं मुश्किल असं काय नाही, फक्त तुम्ही गाडी चालवायला एकदम परफेक्ट असला पाहिजे. का तर इथं जर कच्चा ड्रायव्हर आला आणि त्याच्याकडून जर मागं गाडी सरकली तर <laughs> समोरच्याची नुकसान भरपाई आपल्याला करून द्यावं लागती. आता काय इथं चौथ्या मजल्यावर जायची काय गरज नाही, तिसऱ्याच मजल्यावर आहे. तिथं पाच मजले नाहीत, सॉरी 4च मजले आहेत वाटतं, माझ्या पण लक्षात नाही, बऱ्याच दिवस झालं मी एअरपोर्ट मध्ये आलेलो.
का तर मी एअरपोर्टच्या भाड्यात म्हणजे पडतच नाही. जर खालूनच मला पिकअप भेटलं तरच वर यायचं, नाही तर हे मला हे कळतच नाही. इतक्या गाड्यावाले इथं येऊन निवांत बसतेत, काय त्यांना काय धंदा पाणी सुचतोय का नाही बुवा. एअरपोर्टच्या भाड्याची वाट बघूस तर असं बी नाही बुवा रेट वाढवून भेटतोय. खाली इथं विश्रांतवाडीत गेलं किंवा विमाननगरमध्ये गेलं तर मरणाच्या ट्रिपा पडत आहेत, पण एअरपोर्टमध्ये बसून राहून काय भेटत काय मला बाईक वेळच लागत नाही. पण आता ठीक आहे, असू द्या. मी एकदा 3 तास एअरपोर्टमध्ये गुंतलो होतो. म्हणजे गुंतलो म्हणजे मी पहिल्यापासूनच ट्रिप पडली तरच वर येतो, तसं येतच नाही. हे बघा, हे उबरची लाईन आहे. पलीकडच्या साईडला ओला आहे. ओला जर असेल तर पलीकडे जायचं आणि ही उबरची लाईन एरो मॉल सेकंड फ्लोअरवर ही लाईन आहे. आता इथं आल्या कस्टमरला पिकअप करायचं. कस्टमरला फोन करतो मी. आणि कस्टमरने जर ट्रिप कॅन्सल केली तर आपल्याला लगेच दुसरी ट्रिप मिळाली तर ठीक आहे, नाहीतर मग आपल्याला चौथ्या फ्लोअरवर जाऊन तिथं पार्किंग आहे, तिथं पार्किंगला गाडी लावून नवीन ट्रिप घेऊनच खाली जायचं आहे. तसं जर आपण मोकळं जर बाहेर निघायला गेलो तर आपल्याला 100 का 120 रुपये काहीतरी चार्ज द्यावा लागतो. तर खाली जायचं म्हणजे खाली जाण्यापेक्षा वर जाऊन वेट केलेला परवडतो. शक्यतो ट्रिप बाहेरूनच पडली तरच आत या. आत येऊन जर आपल्याला ट्रिप समजा एखाद्या वेळेस मध्ये चालू असली तर तास तास, दीड दीड तास, दोन दोन तास ट्रिपच नाही पडत. त्याच्यामुळं शक्यतो ट्रिप असली तरच आत या. आता मला लय अनुभव आहे एअरपोर्टचा. <laughs> मंदीच्या काळामध्ये मी 3 तास गुंतलो होतो. वरती ठेवा, वर रहने दीजिए, कोई बात नहीं.
2132.
उबर. आता वाजलेले आहेत 8 वाजून 40 मिनटं आणि आपले पैसे झालेले आहेत 1045 रुपये. आता बघूया आमच्या दाजीचे किती झालेत. हॅलो, किती झाले? 800 900. ओला चालवता का उबर? ओला खतरनाक नियोजन आहे. मग आमचे झाले 1000. गाडीत कस्टमर आहे काय? ठीक आहे, नंतर फोन करा मग. आता मस्तपैकी नाश्ता करतो. तसं तर नाश्ता म्हणजे आज बाहेर काही नाही, इथंच ड्रायफ्रूट वगैरे काजू बदाम खातो, म्हणजे जरा धष्टपुष्ट होईल. गाडीतच ठेवलंय. <laughs> एक नंबर. मस्तपैकी नाश्ता केलाय, आता चालू केले आणि ट्रिप पण पडली खराडीची. जातो आज कमीत कमी 3500 खतरनाक मध्ये. आत्ता वाजलेत 12 वाजून 8 मिनिटं आणि आपले पैसे ओला नाही मारला आज, उबर मारले. उबरला यायला काही का रे बा. 2300, 2023 रुपये झाले, 300 नाही झाले. 12 वाजून 9 मिनटं, संध्याकाळपर्यंत अजून 1500 तरी होते, म्हणजे राईट 3500 होतेत. आणि दाजीचे बघू आता किती झाले.
हॅलो.
हॅलो.
बोला.
किती झाले सर?
आमचे झाले 2000 रुपये.
अरे वा.
तुमचे किती झाले?
आमचे बी 2000 झाले.
वा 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 वा. कुठे येतं?
तुमचे जास्त झाले असतील हो.
नाही हो, तेवढेच झाले तो.
कोथरूड.
कुठे येतं?
कोथरूड, कोथरूड, कोथरूड हा.
मग तिकडेच मरा मग.
तुम्ही कुठे आहेत?
मी आहे इथं मुंडव्यात. ते आता CNG भरतो आणि जेवण करतो ना.
ए, तिच्या आईला.
म्हणलं जेवण चाराव, लय जीव होता आमच्या, पण तुम्ही तिकडेच म्हणले, मग आता काय काय विषय नाही. ठेवू का? गाड्या कमी झाल्यात CNGला. आता CNG भरतो आणि जेवण करतो आणि मग चालू करतो. मस्तपैकी आज 3500 नाही तर 4000च करायची. खतरनाक. असं सहजच बोलतोय म्हणून तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका मित्रांनो. 12 वाजूस तर मी एक टाकी संपवली CNGची आणि एका टाकीत CNG किती जाती गाडी तुम्हाला बी माहिती आहे. तर उगा गैरसमज करून घेऊ नका की बुवा मी मोकारच पैसे कमीतोय, म्हणजे तेवढी गाडी बी चालवतोय मी, <laughs> हे बी लक्षात घ्या. नाही तर उगा माझा व्हिडिओ बघून तुम्ही म्हणता नाही लईच पैसा कमीतोय भाऊ, आमचेच व्हायनात. त्या पटीने मी नॉन स्टॉपमध्ये गाडी सुद्धा चालवतो, हे पण लक्षात घ्या. अजून एक गोष्ट विचारायची मला तुम्हाला की गावाकडचा एक मित्र आहे माझा, ज्याला परमिट गाडी घ्यायची आणि ती घेण्यासाठी त्याला जामीनदार म्हणून म्हणजे मला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि RC मागितलं त्यांनी, तर मी द्यायला पाहिजे का नाही जरा मला कमेंटमध्ये सल्ला द्या बरं का. तर मला त्यातलं काही कळतच नाही की बुवा जामीनदार काय असतो. म्हणजे थोडं थोडा अंदाज आहे की बुवा जामीनदार कशाला म्हणतात, पण त्याचं काम काय असतं, किंवा जर आपल्याला अडचण येऊ शकते का बुवा जामीनदार झाल्यावर, आणि भविष्यात मला पण गाडी घ्यायची आहे, तर आता मी त्याचा जर जामीनदार झालो तर उद्या मला गाडी घ्यायला अडचण येऊ शकते का, हे सुद्धा एकदा कमेंटमध्ये सांगा. मस्तपैकी जेवण केलेले आहे, आता आता करतो चालू मस्तपैकी, बघू आता किती होते. रात्रीची झोप लागते म्हणून आता दिवसा गाडी चालवायला लागलो तर काय का रे बुवा, दिवसाची सुद्धा झोपच लागते. मग तसं म्हणे आता जेवण केलं तर नाकाली तर आणि फुल AC केला आणि एअरपोर्टची ट्रिप होती तर थोडी थोडी लागत होती झोप, पण तेवढ्यात तर एअरपोर्टच आला, झोप मोड झाली. आणि असं कसं काय होतं बरं, कस्टमरला सोडलं की झोपच गायब, आणि तेच कस्टमर गाडीत असल्यावर अशी झोप येते जस काय आता 2 मिनिटात झोपन गडी, कस्टमर उतरलं की झोपच गायब, काय का रे बो. ज्या लोकांच्या ट्रिप कॅन्सल होतात किंवा वेटिंग करायचे ना, त्यांनी चौथ्या मजल्यावर येऊन असे ही येत म्हणजे गाड्या लावून वाट बघत येत, वेटिंग करतात. तिथं जेवणाचं सुद्धा आहे. आता मी वॉशरूमला आलोय.
म्हणजे हे चौथा मजला ओला उबेरवाल्यांसाठीच आहे बुवा, वेटिंग करायसाठी. ट्रिप कॅन्सल झाली तर खाली नाही थांबायचं, चौथ्या मजल्यावर येऊन थांबायचं. बुकिंग आहे आणि ह्या बुकिंगवाल्याला मी फोन लावला तर भाऊचं म्हणणं आहे का तुम्ही फक्त.
हॅलो हॅलो हॅलो. हा सर, तुम्ही कुठे उभा आहे? काय? कुठे थांबला तुम्ही? कोण बोलतोय? कॅब बुक केली ना तुम्ही? कॅन्सल केली ना. अहो नाही राव, तुमच्या नावाची बुकिंग आली आहे मला. कॅन्सल केली मी परत. अहो मग मी हवेतून आलो.
झाली झाली कॅन्सल झाली. तर भाऊचं म्हणणं असं आहे की आम्ही ट्रिप कॅन्सल केली. तर हे हुशार लोक काय करतात की गाडी लागत नसली, दुसरी गाडी भेटली की उबर ॲपच अनइन्स्टॉल करून टाकतात. दादांनो, उबर ॲप अनइन्स्टॉल करून ट्रिप कॅन्सल होत नाही, तेव्हा तुम्हाला ती ट्रिप ओपन करून कॅन्सल करावं लागते. कॅन्सल करून ते आपलं अनइन्स्टॉल करून हे होत नाही. आता मला दुसरी ट्रिप पडलेली, नाही तर मी डिटेलमध्ये सांगितलं असतं, पण थोडक्यात सांगायचं तर अनइन्स्टॉल करून ट्रिप कॅन्सल होत नाही. जर कस्टमर कोणी बघत असेल तर ही गोष्ट लक्षात घ्या. लागत नसेल तर लगेच ट्रिप कॅन्सल करायची. लगेच लगेच गाडी ड्रायव्हर जोपर्यंत जागेवरच आहे तोपर्यंत फाईन लागत नाही. ड्रायव्हर पिकअप लोकेशनवर आल्यावर फाईन लागतो. कोणतरी नेता येणार आहे त्याच्यामुळे एवढी पोलीस ते आहेत. तर मला एवढं म्हणायचं की आता हे पोलीस रस्त्यावर साईडला सुद्धा थांबून देणार इतक्या वेळा, म्हणजे <laughs> इथून मागं म्हणजे नेता येणार असला तरच पोलीस आहेत का? म्हणजे <laughs> आता कोणतरी नेता आहे बरं का, नेता येणार आहे म्हणून सगळीकडे पोलीस आहेत. आता माझं ड्रॉप पण ते सगळं होतं, म्हणजे पिकअप आहे माझं, पण तिथं मला काय वाजतंय, मला लय कोणतरी खतरनाक नेता आला दिसतोय इतक्या पोलीसच्या गाड्या, त्याच्यामुळे थांबून नव्हते देत वाटतं. अरे पण नेता कोणत्या गाडीत होता? सगळ्या स्कॉर्पिओच. ओके झालं का? हां जाऊ का आता पिकअप कराय? टाटा. कोणीतरी नेता आलाय त्याच्यामुळे मी इथं पिकअपला इथं IT park पाशी पिकअप करायसाठी 2 मिनिटं थांबलो होतो, तर 2 मिनिटं सुद्धा थांबवून देत नव्हते. <laughs> म्हणजे फक्त नेता आला तरच इतकी सुरक्षा, आणि तसं तर पार लोकांनी गाडी आडव्या लावून झोपले तरी काय अडचण नाही, किती बी ट्रॅफिक लागू द्या.
হ্যাঁ, আমি স্কুলে যাচ্ছি আয়ু।
अहो भाऊ, साईडला बघून गाडी टाकत.
हायवेला चाललाय का तू?
हायवे चालू.
कळत नाही तुला, गतिरोधक कळत नाही तिथं?
वा, पटलं गाडी आता.
एवढं चालला.
हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही सांगा की चूक कोणाची होती. मला तर वाटतंय माझी नव्हती, का तर मी सरळ चाललो होतो आणि तो बिना बघता फास्ट लेफ्टला येत होता <laughs> आणि तसा म्हणजे घासून जातच होता. पण मला वाटलं स्लो केल्यावर म्हणलं थोडं सॉरी फेरी म्हणून, तर सॉरी म्हणायचं तर लांबच राहिलं. ते म्हणते हायवेने चाललाय का काय म्हणलं, तर म्हणलं कमालच झाली गाड्या. तर जे नवीन ड्रायव्हिंग लाईनमध्ये यायचा विचार करतायत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. जर चुकून सुद्धा माझा आरसा जरी त्याला लागला असता तर टू व्हीलरवाला पडायला काहीच लागत नाही. आणि एकदा टू व्हीलरवाला पडला की पब्लिक आधी हानतीन, मग विचारती काय झाले भाऊ. <laughs> भाऊला मार मार हाणलं असतं आणि मग विचारलं असतं काय झालं, मग कळालं असतं नाही नाही टू व्हीलरवाला चुकीचा होता. असं असतं. फोर व्हीलरवाला म्हणजे मोठी गाडीवाल्याची चुकी गृहीत धरली जाते आणि टू व्हीलरवाला पडायला काहीच लागत नाही. आता तुम्ही हा व्हिडिओ बघा की <laughs> काय विषय झाला, काहीच लागत नाही टू व्हीलरवाला पडायला आणि चुकी नसताना सुद्धा म्हणजे अशा बऱ्याच वेळा गोष्टी होतात. आता वाजले आहेत 9 आणि आपले पैसे झालेत. तसं म्हणा 8:30 वाजताच बंद केलं होतं मी. 43 रुपये झालेत आज. 8, 8:30च्या दरम्यान बंद केलं होतं. अर्धा पाऊण तास मला घरी यायला लागला. आता आलोय रूमवर. हॅलो.
हा.
किती झाले?
4.
4 म्हणजे राईट 12 वाजूस तर 7,000 होतेत म्हणायचं. <laughs> 4 झालेत म्हणले हो. मग बस करावं आता, येवा घरी, कवर हाणता. एकदम मस्त काम झालंय आज. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.